तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही देशाला प्रगतीपथावर नेणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देशाला विकसित भारत बनवण्याचा अजेंडा तयार असल्याचे मत गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी व्यक्त केले. कोल्हापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ सावर्डे बुद्रुक, तालुका कागल येथे महायुतीचे प्रमुख नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या बैठकीत ते बोलत होते. पुढे नवीद मुश्रीफ म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्याने आपल्या राज्यात सर्वाधिक पायाभूत विकास प्रकल्प सुरू आहेत. राज्यात रस्ते, रेल्वे मार्गाचे उत्तम जाळे आहे. शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांचे थेट लाभ सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यात आले आहेत. त्यामुळे देशाला भक्कमपणे पुढे न्यायचे असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन केले. यावेळी मनोज फराकटे, सुधीर पाटोळे, इगल प्रभावळकर, दत्ता पाटील केनवडेकर, यशवंत गुरव, शंकर जाधव, पी डी हिरुगडे, रघुनाथ सिस्से, साताप्पा पाटील, पांडुरंग बुजरे, डॉक्टर इंद्रजित पाटील, सागर सावर्डेकर, आनंदा म्हातुकडे, वाय जी अण्णा, सखाराम पाटील, विनोद कांबळे, बाळासो म्हातुगडे, पांडुरंग काशेद, संताजी शुगर कर्मचारी, हमीदवाडा कर्मचारी, महायुतीचे प्रमुख मान्यवर, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.